दोन हजार चोवीस ची निवडणूक कशी होईल?
होईल तशी होईल.
हम्म.
शिंदे साहेब पुरे टाकतो बघा मत.
आणि सोलापूर मतदारसंघात म्हणलं तर प्रणिती शिंदे बसणार, तीन लाख मतांना बसणार.
काय वाटतंय, कोण आड येते मराठा आरक्षणाच्या?
भाजप.
भाजप.
हम्म, फडणवीस.
फडणवीस.
हे आता तर दहा वर्ष झाले मोदीला.
हम्म.
हं?
हम्म.
शरद पवार, अजित पवार काय केलं चाळीस वर्ष?
ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय त्यांना कुणालाही मतदान नाही.
आम्ही सुरुवातीपासून कमळाकडे आहे, आज बी कमळाकडे जाईन, उद्या बी कमळाकडे राहणार.
ह्यानं मनाचं अच्छे दिन आहे, कसलं अच्छे दिन, काय नाही.
नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय आणि त्यातल्या त्यात जर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर महायुती महाविकास आघाडी, त्यात अजून एक त्यात आणखीन एक भर म्हणून वंचित अ, बहुजन आघाडी यांचा सुद्धा उमेदवार जो आहे तो जाहीर झालेला आहे. तर त्या अ, सध्या मी सिकंदर टाकळी या गावामध्ये आहे, या चौकात आहे आणि इथल्या मतदारांचा नेमका कौल कुणाकडे राहील याच्याबद्दल आपण त्यांना विचारणार कर, करणार आहोत. नमस्कार, काय आहे नाव?
सुधाकर सोनटके.
काय वाटतंय दोन हजार चोवीस ची निवडणूक?
काय आपल्याला काय वाटतं,
कमळ पंजा?
काय असं सांगू शकत नाही.
का हो, मतदान करत नाही?
नाही आपण करत.
बर. नमस्कार.
नमस्कार.
ते काही सांगत नाही, तुम्ही सांगणार का?
आता मी कधी याच्यावर बोललोच नाही ना.
काय वाटतंय? मोदी, प्रणिती शिंदे, काय वाटतंय?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे काँग्रेसच्या?
हा. हा, काँग्रेसच्या.
का का मोदी का नको?
मोदींनी कामं भरपूर केले ती म्हणून शिनी आम्ही आम्हाला नको आहे.
भरपूर केले ते म्हणून नकोय.
हां हां,
बर, काय केले ते काम?
काहीच काम केलं नाही म्हणून शिनी नको आहे म्हणलं.
आता तुम्ही असं बोलायला लागल्यावर आमच्या प्रेक्षकांनी काय समजायचं?
काय समजून घ्यायची घेतली मग सरळच आहे ना.
सरळ सरळ बोला की. हं, केले ते का नाही ते केले?
नाहीत केले.
नाही ते.
हम्म.
काय का काय काम केले नाही ते सांगा.
काय आता म- लोकांना रोजगार नाही, काय नाही, डांबरोड करते ती, घरीच पैसे नेते ती त्यांच्या, आणि काय करायचं मग?
तिथं राम मंदिर बांधलंय, शेतकऱ्यांना दोन हजार रुपये देते.
मग आम्ही शेतकरी नाही.
बांधलंय राम मंदिर, हे तुमच्यासाठी बांधलंय, हे तर शेतकऱ्याला बांधलंय.
हं.
हा मग
शेतकऱ्यांसाठी काय केलं नाही का?
काय येते दोन हजार रुपये, दोन हजार रुपये शेती भागत असते. नाही.
काय वाटते तुम्हाला?
भाजप सरकारचा कार्यकाल दहा वर्ष झाला, बाद झाला.
हा
जनतेने त्यांचा कारभार बघितलाय, आता गरज नाही भाजपची.
हम्म.
आणि सोलापूर मतदारसंघात म्हणलं तर प्रणिती शिंदे बसणार, तीन लाख मतांना बसणार.
हा हा.
जनतेचा कौल आहे, बरोबर आहे का?
हम्म. मग प्रणिती शिंदे येतील म्हणते.
शंभर तीन लाख मतांना येणार, तीन लाख मतांना.
तीन लाख मतांनी. तुमच्या गावातून किती टक्के होईल?
सत्तर टक्के मतदान पडते.
सत्तर टक्के होईल.
टोटल आमच्या गावातनं साडेतीन हजार मतदान आहे, दोन हजार मतदान एका ठिकाणी पडते काँग्रेसला.
पडतील.
पडतील पडतील.
तर सत्ता बदल होणार आहे ह्यावेळेस?
सत्ता बदल काय माहीत नाही नक्की. सोलापूरचे माढा आणि हे दोन जागा शंभर टक्के बदलणार.
बदलणार. काय आजी नमस्कार, कुठे चाललाय?
पंढरपूरला.
पंढरपूरला. कशाने, इष्टी ना? हाफ तिकीट केलंय.
मोफत आहे बाई मला तर तिकीट
मोफत आहे? हा, तुम्हाला पूर्ण आहे मोफत.
पूर्ण.
काय वाटतंय मग आता?
काय आता आम्हाला काय एवढं कळायचं,
कमळ पंजा काय माहितीये का?
आम्हाला काय एवढं घेतलं कळायला.
मतदान करत असतो?
होय करते.
प्रणिती शिंदे ही माहितीये का काय तुम्हाला काँग्रेसच्या?
आम्ही कशाला जाते बाय बघायला? हा कोणा ठेवा
पंजा पंजा हाताचा पंजा.
आता आल्यावर बघायला, हाताला पंजाला द्यायला, कमळाला द्यायला.
मोदी मोदी नाव ऐकलं?
ऐकलं ऐकलंय.
केले ते काम मोदीनं काय?
काय आता गोरगरिबाजी कोण म्हणते केले, कोण म्हणते नाही. मग आता आम्ही आमचं काय करायचं आता, आम्ही काय कुठं मताला उभा राहायचं आहे.
तुमची तुमची केले ते?
काय तर थोडंफार केलंय का नाही?
थोडंफार काय पाहिजे?
<laughs> बोला.
थोडंफार तुमची काय केली ती सांगा.
हो, आमची केलेत की काँग्रेस आहे ना, काँग्रेस आहे ना केले की.
काँग्रेसनं केली.
हो, आणि गोरगरिबासाठी काँग्रेस भारी आहे बघा.
हम्म.
ह ब त्यात
का बा- भाजप का नको?
भाजपाने आम्हाला इतकं हे केलंय वाईट ह्याच्यातून. आणि सत कसं आहे, भाजप हे स हे आहे, काय त्याला म्हणते ते, एक मिनिट हा, पक्षवादी म्हणजे जातीवादी म्हणा असं थोडक्यात.
हम्म. हम्म.
जर ब काय त्यांनी एखाद्या वेळेस काय केलं, काय सत्ता त्यांची आली आणि काय त्याला म्हणते ते बरं, एक मिनिट, जातीवादी पक्ष आम्हाला नको आहे म्हणून आम्ही काँग्रेसला मग.
नकोय काँग्रेसकड.
हां.
बर, तर काँग्रेसला मतदान सत्तर टक्के होईल ह्या गावात असं सांगण्यात येत आहे. नमस्कार, काय आहे नाव?
सचिन बनसोडे.
काय वाटतंय दोन हजार चोवीसच्या निवडणुका, कमळ पंजा
काँग्रेस काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस, वंचित बहुजन आघाडीकडून पण उमेदवार देण्यात आलाय, त्यांचं काय काय वाटतं?
होय, ते पण चांगले आहेत, पण काँग्रेस आहे शंभर टक्के.
काँग्रेसला का भाजप का नको?
भाजप नाही ना सरकार, बरोबर नाही सरकार. अच्छा.
नमस्कार आजोबा. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
काय वाटतंय, कमळ हाताचा पंजा?
शिंदे साहेब पुरे टाकतो बघा मत.
शिंदे साहेबांची पोरी हाताला का भाजप नको?
हा, हाताला हाताला. हा, हे नाही ती चांगली दुसरी.
हम्म.
हा, चांगली आहे ती. हा, शिंदे साहेबांना काम केलं कशा नाही चांगला ती बी.
मोदी मोदी
हा,
दोन हजार रुपये देत नाही मोदी.
मग देत नाही, मग काय करायचं? मग दुसरी कामं करत नाही की.
शिंदे साहेबांची पोरगी करा का काम?
होय, शिंदे साहेबांनी केलंय तसं ती बी करते. तिला निवडून देतो आम्ही.
मग गेल्या वेळेस का पाडलं सुशील सुशील कुमार शिंदेना गेल्या वेळेस का पाडलं मग?
ते दुसरा माणूस तिसरा उभा राहिला नसता का ना, ती येत होतं शिंदे साहेब, तिसऱ्या माणसानं मतं खाल्ली म्हणून आलंय.
मत खाली.
हा, मी महाराज आहे, तुम्हाला खरं सांगतो.
होय, आणि पोरीबद्दल काय माहिती तुम्हाला त्यांच्या?
हा,
शिंदे साहेब.
मी सोलापुरात पाहुणा आहे ते माझं व काका मावशी मग सुना आहे त्या.
होय, बर, मग पोरगीला मतदान आहे.
हा हा.
बर, प्रणिती शिंदेना मतदान आहे म्हणते तर. नमस्कार, काय वाटतंय, काँग्रेसला भरपूर मतदान होईल तुमच्या गावातून म्हणतात?
नमस्कार, बोला की. नाही नाही नाही, जरांगे पाटील.
नाही? बर, मग कुणाला होईल? जरांगे पाटील.
हम्म.
आता जरांगे पाटील उभे राहिले नाहीत, काय अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही.
ती जी निर्णय देतील आम्हाला मान्य आहे.
काय वाटतंय, कोण आड येते मराठा आरक्षणाच्या?
भाजप.
भाजप, फडणवीस.
हम्म, फडणवीस. हा
मग आता फटका बसणार आहे काय?
बसणार शंभर टक्के.
हं.
त्यांनी प्रश्नच आरक्षणा मार्गी लावला नाही, बसणार.
हम्म, हम्म. बर,
हो, ते सरपंच.
तुम्हाला काय वाटतंय? त्यांना विचारते मी परत.
आम्हाला काय जरांगे पाटलाच्या मागे जाय आम्ही.
जरांगे पाटीलच्या मागच.
हम्म.
बर,
काय असेल तिथे.
काय मग आता आरक्षणाचा प्रश्न आधी पण सोडवला नाही काँग्रेसने, मग आता काय
नाही सोडवलं. काँग्रेसच्या बी काय सोडवलं नाही, भाजपच्या बी काळात सोडवलं नाही.
कुणाच्या माग?
हां, मनोज जरांगे पाटील काय म्हणतील त्यांच्या मागं आम्ही.
जे जरांगे पाटील सांगतील तेच.
हां.
तुम्ही तुम्ही बोला.
जरांगे पाटील ज्यां ज्यांचा निर्णय येईल तीच आमचा निर्णय.
जरांगे पाटील. कशाला आरक्षण पाहिजे?
कशाला म्हणजे आमच्या मुलाबाळाला पाहिजे, आता आमचा संपला विषय. हम्म.
कोण आड येते आरक्षणाच्या?
कोण आड येतं? ही शासनच आड येते, दुसरं कोण येतं?
आता एकनाथ शिंदे, अजित पवार मराठा येते तरी बी मिळालं
अजित पवाराचं तर नावच काढणं आहेत नाही.
का हो?
शिंदे आम्हाला माहीतच नव्हता, मुख्यमंत्री झाल्यावर माहीत झालाय. हां, पण अजित नावच काढू नका इथं, टाकळीत तर काढूच नका.
अजित पवारांचं नाव नको. हं.
हां,
काय वाईट केलं काय शरद पवार?
आत वाईट पण केलं नाही चांगलं. शरद पवारांचा किंवा ह्याचा ही राजकीय हेतूच नाही, आम्हाला हे विचारूच नका प्रश्न.
हम्म.
फक्त आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आम्ही थांबलो.
बर, आणि दोन हजार चोवीस ला मग काय होईल?
हां, जी काय होईल ते ती काय सांगू शकत नाही. एवढं मोठं तुम्ही आता हे आहे एक्झिट पोल तुम्ही काढणार आहे, तुम्ही आम्हाला विचारून तुम्ही कसा निर्णय घेणार?
हम्म. हम्म. तुम्हाला विचारूनच निर्णय घेणार की.
हां, मग तुम्ही असं फिरला असा चुकीचं आहे तुमचं, ही तुमच्या लक्षात यायला पाहिजे ना.
बर, आणखीन काही जण आहेत. नमस्कार, काय वाटतंय दोन हजार चोवीस ची कमळ, हाताचा पंजा?
नमस्कार.
हम्म.
कमळच.
कमळ का काँग्रेस का नको?
काँग्रेसनं काय केलं पन्नास वर्ष?
हम्म.
हं?
हम्म. मोदीने सोडवलेत का प्रश्न?
सोडवले तर सोडवतेली, आता तर दहा वर्ष झाले मोदीला.
हम्म.
हं?
हम्म.
शरद पवार, अजित पवार काय केलं चाळीस वर्ष?
हम्म.
हं? आरक्षण मा होय, सोलापुरात राम सातपुते, केंद्रात हां
आता राम सातपुते उभा राहिले तर हम्म. स्थानिक उमेदवार नाही येते असं सांगण्यात आलं येत.
पाकिस्तानला तर आलं नाही तर हां महाराष्ट्रातलं आहे ना, इथलं जायचं
हम्म. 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 मग होईल का मतदान त्यांना?
होणार की
हम्म. मोदी लाट कायम असेल काय चोवीस ला?
राहणार चोवीस एकोणतीस दहा वर्ष.
बर, तुम्हाला काय वाटतंय? या की, काय दुकान तुमचं आहे? बोला, काय मोदी लाट कायम राहणार आहे म्हणते त्यांनी.
हा, मोदी राहणार.
मोदीच, मोदीला मतदान.
हां.
कळल कडू ते छगनला पुन्हा तुझी पैसे.
नमस्कार, काय वाटतं, मोदी लाट कायम आहे म्हणते ती काही जण तुमच्या गावात?
नाही, मोदीचा किंवा प्रणितीचा कुणाचा विषय नाही.
हम्म.
ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला आहे त्यांना कुणालाही मतदान नाही.
कुणी विरोध केलाय?
ज्यांनी कोणी केला आहे ती भाजपनं करू, काँग्रेसनं करू किंवा कोणी बी करू, ज्यानं मराठा आरक्षणाला विरोध केला आहे किंवा मराठा आरक्षणाची बाजू ज्याने मांडली नाही, विधानसभा असेल, लोकसभा असेल, काय असेल, त्यांना कुणालाही मतदान नाही.
हम्म. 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 मग कोण दोन हजार चोवीस
आता जे इथलं खासदार होतं कोण, स्वामी होतं, कुठले महास्वामी काय असेल ते असेल, ती स्वामी तर कुठं दिसलंच नाही, तर लोकसभेत बी दिसलं नाही तर ग्राउंडला बी दिसलं नाही, तर मग काय भाजपला मतदान करायचं किंवा काँग्रेस असेल.
महास्वामी. हम्म. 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 दोन टर्म निवडून दिले की भाजपला, त्यांनी म्हणतात अजून दोन टर्म अजून.
दोन टर्म दिलं ना, जे शरद बनसोडे होते किंवा स्वामी होते त्यांच्या कर्तृत्वावर कोणी दिलं नव्हतं.
हम्म.
जे मोदीचा काय फॅक्ट होता त्यांच्या कर्तृ मोदी हे नावावर दिलं होतं निवडून.
मोदीकडे बघून.
कुणी इथं स्वामीचं लय काम आहे म्हणून दिलं नाही. स्वामी कोणाला माहिती बी नाही, अजून बी माहिती नाही इथं निवडून देऊन सुद्धा कोणाला.
हम्म.
त्यामुळं मतदान ह्या वेळेस वातावरण बदललेलं आहे. वातावरण एकच आहे, ज्यानं मराठा आरक्षणाला विरोध केला आहे त्याला मतदान नाही.
बर, ज्यानं मराठा आरक्षणाला विरोध केलाय त्याला मतदान नाही असं काही मतदारांनी सांगितलेलं आहे. नमस्कार मावशी, का हो मतदान नाही काय तुमचं? मतदानच नाही म्हण. आजोबा नमस्कार, काय वाटतंय दोन हजार चोवीसच्या निवडणुका आल्या त्या, कमळ हात हातात कमळ.
हां, कंबळ कंबळ कंबळ.
बर, का हो झालंय? कुठं? नमस्कार,
अहो आम्ही इथलं नाही, आम्ही लय लांबचं.
कुठलं आहे मतदान तर असेल सोलापूर मधलं.
सोलापूर मधलं नाही आम्ही, पुणे.
कुठलं आहे? पुणेच आहे, पाहुण्याच्या घरी आलाय.
हम्म.
आजोबा नमस्कार, कुठलं आहे?
नमस्कार. फुलचिंचोली.
फुलचिंचोली.
हम्म.
काय वाटतंय राजकारणाबद्दल, काय वाटतंय आताच्या?
काय नाही, निवांत आहे.
निवांत आहे. चोवीस ला कसं होईल?
काय सांगावं त्याचं, म्हणजे याचं कुणाला गावलंय काय की आपल्याला?
हा? कमळ कमळ फुलणार आहे का तुमच्या गावात?
काय काय अजून काय नक्की नाही.
नक्की नाही. मोदी बद्दल काय वाटतंय?
काय नाही, हाय तीच बरं आहे मनातून बसायला निवांत.
बरं आहे मोदी, बरं आहे का मग?
अगदी. आता काय देश
होय, काय वाटतंय मोदी बद्दल, काय वाटतंय?
मला काहीच वाटत नाही.
हम्म.
मी आयुष्यात मतच बघलं टाकलं नाही, टाकतच टाकत नाही तर काँग्रेसची मतच कवा टाकत नाही.
टाकत नाही मतदान करत नाही. बर, काय शेती नाही का?
आयुष्य गेलंय माझं. हा
तसं सांग.
माझ्या मनाला माझं काय मी
का टाकत नाही?
हा, मग तुला काय ती म्हणते ती का टाकत नाही त्यांची चौकशीला आले.
मग कशी चौकशी नाही बाबा, काय बोलायचं नाही.
बोल बोल बोल.
भाजी
नमस्कार, बोल.
इथलंच आहे का?
हा, इथलंच आहे.
काय वाटतंय कमळ हाताचा पंजा?
आता सध्या कसं आहे, स- लोकांचे दृष्टिकोन बदललेला आहे.
हम्म.
या वेळेला कमळ निवडून ही पंजा निवडून येईल.
पंजा का?
हा.
कमळ का नको?
कसं आहे, शेतकऱ्यांची माती केलेली आहे पाक.
नाही, पालक आहे काय?
हां, पालक आहे. दो दोन तीन रुपयाला पेंडी कोण खाय नाही याला.
दोन तीन रुपयाला.
हां, आणि शेतकऱ्यांच्या भावाला ऊसाला ऊस कारखानदारांनी ऊसाची बिलं दिली नाही ती वेळेवर.
हम्म.
फक्त
काँग्रेसच्या काळात बरं होतं का आताच्या काळात?
काँग्रेसच्या काळातच बरं होतं, सगळे वेळेवर बिलं ती व्यवस्थित मिळत होती. आता सध्या नाहीत मिळत.
आणि दोन हजार रुपये मिळत नाही का?
नाही नाही मिळत नाही. ही दोन हजार मिळते तर पण ती सहा हजारावर नुसती दिशाभूल केली शेतकऱ्यांची.
हम्म. काय वाटेल मग आता? वाटतंय दोन हजार चोवीस
आता दोन हजार चोवीसला असं वाटतंय की अ, पंजा निवडून येईल किंवा कमळ येईल.
तुमचं काय मत आहे?
नाही, आम्हाला तर वाटतंय काँग्रेस यावं फिरशे.
काँग्रेस यावं. बर, काँग्रेस यावं असं वाटतंय का हो? मतदान करताय ना?
मतदान नाही आपल्याला.
म्हणजे नमस्कार, काय वाटतंय?
हा नमस्कार.
कमळ हाताचा पंजा?
आमचं मत कमळाला आहे बघा.
कमळाला.
हो.
बर, का काँग्रेस का नको?
हा,
आता दोन टर्म कमळालाच दिलाय की.
अहो दिले बरोबर आहे. आम्ही सुरुवातीपासून कमळाकडे आहे, आज बी कमळाकडे जाईन, उद्या बी कमळाकडेच राहणार आहे.
बर,
पडलं तरी बी आम्ही कमळाकडेच राहणार आहे.
कशामुळं?
हो, आमचं ते अहो पाच मोदीमुळं नाही, जात बदलावी पण पात बदलू नये कधी.
मोदीमुळं का खासदारांनी काम केली? हम्म. बर,
हां,
एकनिष्ठपणा आहे.
एकनिष्ठपणा.
बर, आजोबा तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, मी मला सांगितलं माझं काय नाही.
सांगितलंय. बर, ती तर वैतागले तर तुम्ही बी वैतागलाय.
कशासाठी वाचायचं?
काय चाल, काय वाटतंय वातावरण सध्या?
वातावरण काय बरंच आहे म्हणायचं.
हम्म.
इलेक्शन
चोवीसच्या निवडणुका कशा होतील?
चांगले होते लगे. शेवट काय माहीत.
कमळ हाताचा पंजा आणि वंचित बहुजन आघाडीकडून पण उमेदवार दिलाय.
हां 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 दिले ते की.
हं, काय वाटतंय मग?
काय नाही, मतदानच करायचं ना आपण.
मतदान करायचं नाही?
काय माहीत आहे का, कमळाला जर केलं तरी बी केळंच विकायची ती. हो, व्यापारच करायचा. गोरगरिबाला न्याय नाही ह्यात.
हम्म.
गोरगरीब शेती शेतीला तर धंद्यात तर वीज नाही, शेतीला यश नाही. कांदा दोन रुपये, तीन रुपये, पाच रुपये किलो. हो, काय करायचं शेतकऱ्यांना? हो, ह्यानं मनाचं अच्छे दिन आहे. कसलं अच्छे दिन? काय नाही. शेवट असं एकाजण पोट पोट भरून खायचं, निवांत बसायचं, दुसरं काय नाही.
तिकडे राम मंदिर ती बांधले, त्याच्याबद्दल काय वाटत?
ते आम्हाला काय बोलायचं नाही.
हम्म.
ते आम्हाला राम मंदिरचं ह्याचं काय बोलायचं नाही. तुम्हाला बोललो ना, भाजप असो, काँग्रेस असो, काय असो, भाजपनं तर काय केलंच नाही.
हम्म. हम्म.
हो, आता पण काहीच केलं नाही त्यांनी.
हम्म.
का अच्छे दिन आएंगेच म्हणतंय, दुसरं काही म्हणत नाही.
आता मोदी की गॅरंटी म्हणते ती की टीव्हीला ऍड लागते.
लागेल ते ते म्हणते ते ज्याचं ज्याचं कल्याण झालं ते तेवढंच म्हणतंय, ज्याचं नाही, ज्याचं ज्याचं आत्मा जळतो ते गपचूपच बसते.
हम्म.
हो, शेवट काय
हम्म. कोण प्रश्न सोडवल असं वाटत नाही का मग?
काही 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 सोडवलं नाही, काहीच सोडवलं नाही त्यांनी.
हम्म. बर,
चालेल.
तर लोकांची एक नाराजी आपल्याला दिसते. आणखीन काही मतदार आहेत तिथं, त्यांच्या त्यांचे जे मत आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार आजोबा, काय आहे नाव?
गौतम सोपान सोनवणे.
काय वाटते दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस ची निवडणूक कशी होईल?
होईल तशी होईल, काय करायचं मग?
हम्म. कमळ हाताचा पंजा.
काय बोलायला तसलं.
बोलायचं नाही?
हा हा करणार करणार मतदान करणार, पण मग विचारायचं नाही किंवा बोलायचं नाही.
मतदान तर करणार आहे ना? काय शेती करताय काय?
शेती शेती
काय शेती?
हा नाही, मग मी आम्ही हे आपली शेती आपल्याला नाही, मजुरीनं जातो, मजुरीनं.
हं. मजुरीने जात. भाजप बरं आहे का काँग्रेस बरं आहे? काय वाटतं?
काय तुम्ही कसं काय विचारताय असलं?
हम्म. काय वाटतं तुम्हाला स्थानिक प्रश्न सुटलं?
कायच आम्हाला कायच वाटत नाही ते इलेक्शनचं.
काय वाटत नाही?
हां हां
बर. आता तुम्हाला नाही वाटलं मग कसा बदल व्हायचा?
काय बदल करायचा आहे, कशासाठी करायचा बदल?
बर, प्रश्न कसे सुटतील?
काय सुटेल तसं सुटेल.
बर, काय वाटते तुम्हाला?
बोल की अरे.
ते तर काय सांग नाही ते, तुम्हाला काय वाटतंय?
काय काय वाटायचं काय नाही, भाजप नको आहे आता.
भाजप नकोय का?
हा.
का नकोय?
काय शेतकऱ्याचं सगळं नुकसान आहे, शेतकऱ्या मालाला कुठल्या रेट नाही.
हम्म.
हां,
दोन हजार चोवीस ला काय होईल?
बदल व्हायला पाहिजे.
हम्म. मग कुणाला मत?
मग तर राष्ट्रवादी,
राष्ट्रवादी म्हणजे प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे, काँग्रेस,
हम्म. शरद पवारांची का अजित पवारांची राष्ट्रवादी?
शरद पवार.
बर.
अजित पवारजी नको.
काय केलं ते चांगलं केलं का अजित पवारांनी?
हे नाही केलं नाही, चुकीचं केलं पोर.
हम्म. चुकीचं केलं. मग अं, काँग्रेसला आहे काय मत?
हां, काँग्रेस.
किती टक्के होईल तुमच्या गावातून काँग्रेसला?
काँग्रेसला सत्तर टक्के होईल.
सत्तर टक्के. बर. आणखीन काही माणसं तिथं. नमस्कार, काय वाटतंय निवडणुकाचं वारं काय म्हणते तुमच्या गावात?
आमच्याकडे सगळं काँग्रेस आहे.
काँग्रेस आहे.
हां,
तिकडे पलीकडे तर मोदी लाट वाटत होती.
नाही नाही नाही, सगळं इकडं सगळं काँग्रेस आहे.
हं. हम्म.
चॅनल पुढं बोलताना बोलते ती मोदी लाट,
हां हां
बर.
मोदी लाट चॅनल पुढं बोलते.
हं.
हां.
हां, पण काँग्रेस
हम्म. काय केलं दोन टर्मला मोदी लाट होती, आता काय वाटत?
नाही नाही मॅडम, त्यांनी केलंय काय सांगा,
नाही, काँग्रेसशिवाय येत नाही.
हम्म.
तुम्ही सांगा, ह्यांनी केलंय काय?
हम्म.
और बेरोजगार लोकांसाठी काय केलं ह्याने?
हम्म.
शेतकऱ्यांसाठी काय केलंय? काहीच केलं नाही ह्याने.
हम्म.
मुद्दा महत्वाचा आहे, बेरोजगार पोरं आज आमच्या गावात किती तर सुशिक्षित पोरं आहे ते, ह्या पोरांचं काय करायचं? ह्या लोकांनी आई वडिलांनी कामाला जाऊन शिकवलेलं आहे,
हम्म.
नोकरी नाही ते म्हणून लग्न लागलं
नोकऱ्या नाही त्या कुठल्या कुठं एम I D C सुद्धा काम लावत नाही ते मॅडम.
हम्म. हम्म.
हजार दहा हजार रुपयाला सुद्धा पोरांना कामाला घे नाही ते. मग ह्या लोकांनी करायचं काय? आणि ह्यांनी काय केलंय? काय गाजरं काय दाखवली होती ह्यांनी आणि झालं काय शेवटी?
हम्म.
अहो, सोलापूर जिल्ह्याचा खासदार एकदाच फक्त आमच्या गावात मतं मागायला आलता.
ते बी मत मागं आलेला.
हम्म.
आज तागायत त्याने आमच्या गावाकडे बघितलं सुद्धा नाही. तुम्ही ह्या कारखान्या पुढे जावा, चार किलोमीटर रस्ता कसा आहे बघा, कमीत कमी पंधरा लोकांचा हातपाय मोडल्यात.
हम्म. हो.
तुम्ही बघा जाऊन, हे ॲक्च्युली परिस्थिती आहे.
हम्म.
आणि ह्यांनी चुकीचं सगळं मांडून ठेवलंय जनतेसमोर. मग ह्यांना मतं द्यायची की कुठवर द्यायची मतं ह्यांना?
हम्म.
आम्ही बी सुशिक्षित आहे, काय करायचं लोकांनी तुम्ही सांगा.
हम्म. मग काय वाटतंय दोन हजार चोवीस ला मग कोणा
काय नाही, आमच्या इकडं पूर्ण काँग्रेस, काँग्रेस म्हणजे काँग्रेस, प्रणिती शिंदेच आता ठरवलंय लोकांनी.
प्रणिती शिंदे सोडवतील का? बर. हां.
अहो, मुलाशींची लग्न होऊ नाही ती नोकऱ्या नाही त्या म्हणून काय करायचं या सरकारला?
हम्म, हम्म, हम्म.
हा.
प्रणिती शिंदे सोडवतील का प्रश्न?
हा, सोडवतेली सोडवतेली.
वादच नाही, त्यांना सोडवावं लागतील, आम्ही त्यांच्याकडे ही करून घेणार आहे.
सोडावसारखी आहे ते कामं करते सुप्रिया शिंदे, चांगली सुशिक्षित आहे.
हा, सोडवायसारखी बी आहे, सुशिक्षित आहे, सुशिक्षित आहेत त्या.
हम्म.
अडाणी लोक आणून आमच्यावर लादणारे, काय फायदा आहे त्याचा?
राम सातपुते म्हणते ते की ऊस तोडणी कामगाराच्या घरा घरात जन्मलं ते.
तुम्ही तुम्ही सांगा, राम सातपुते साहेब बोलतेत, आता त्यांचे ती मोहिते पाटील कुणीकडे आहे ती तुम्हीच सांगा.
हम्म. हम्म. हम्म.
उद्या काय होईल?
हम्म.
त्यांना तिथलं मतदान मिळतं का आधी बघा म्हणा.
हम्म. बर.
तिथलं ज्या तुम्ही जिथं उभारलाय तिथलं मतदान मिळेल का?
नाही ते मतदारसंघ नाहीच ना त्यांचा.
अहो मतदारसंघ नसू द्या, ती लोक आहे ती का आता तुमच्या पाठीमागं?
राम मंदिराचा काय फरक पडेल काय मतदानावर?
राम मंदिराचा काही फरक पडत, राम देव धर्म सगळे एक आहे सगळ्यांसाठी.
हम्म. हम्म.
राम मंदिर उभारलं म्हणजे आपलं पोट भरणार आहे का मॅडम?
आता सोलापूर लोकसभा मतदारसंघ जो आहे तिथं तिरंगी लढत आपल्याला बघायला मिळेल, कारण की वंचित बहुजन आघाडीकडून पण उमेदवार दिला, त्याचा काय परिणाम होईल का?
तुम्ही असू दे, असू दे की काय काय फरक पडत काय नाही, नाही काय सुद्धा फरक, काही फरक पडत नाही. हे ठरलेलं आहे सगळं लोकांनी.
तुम्हाला काय वाटतंय, काय फरक पडेल का लढत?
काय नाही, काय फरक पडत नाही काँग्रेसला, काही फरक पडत नाही.
हम्म.
प्रणिती शिंदे येणार आहे म्हणजे येणार. आमचं पुळूसगाव पूर्ण प्रणिती शिंदे हाताला मत जाणार आहे.
हम्म. शेतकऱ्यांना दोन हजार देते मोदी, काय वाटतं?
अहो कुठलं देते ते मॅडम, आपलंच पैसे आहेत.
काय नाही, दोन हजार दिलं म्हणून हा आमचंच पैसे आमचं आमचंच पैसे आम्हाला देता येते.
सिलेंडर आपला कितीला होता आणि कितीला गेला,
हां,
हम्म.
आपलंच पैसे आहेत मॅडम.
शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यासाठी त्यांनी काय केलंय?
शेतकऱ्यांना
हम्म.
भाजपने शेतकऱ्यासाठी काय केलंय?
काय केलं?
सगळं चित मारले, सगळं ते बाहेरनं पाक मा- हे, आ, कांद्याला भाव नाही, कुठल्याच ह्याला भाव
हम्म.
निर्यात बंदी, अमुक बंदी, ही काय फायदा आहे मग?
नाही. हां, काय नाही.
हो, ही कार्यकर्ते आले.
नमस्कार. काय वाटते दोन हजार चोवीस ची निवडणुका?
ह्याच्यावर न बोललेलं बरं.
का हो, बोला की.
नग.
काय वाटते, नाराज आहे काय? नाराज आहे काय म्हणलं?
आता तुझं मत मांड मांड की काय मांडाय?
काय आम्हाला मत बित काय मांडायला ते.
अरे
मोदी बद्दल काय वाटतंय?
हा,
मोदी बद्दल
मोदी येणार, काँग्रेस येणार, बोल की काय बोलायचे.
आम्ही ह्याच्यात आहे, काठी आहे, काठी.
कात्रीत म्हणजे मतदान करणार आहे ना?
हो हो, ती माझा मा माझा हक्क मी बोलवतो कशा पाय.
हा, मग मग सांगा की काय मत आहे ती? गावातले प्रश्न सुटले नाही ती म्हणते ते रस्ता चांगला नाही.
हे बघा, इथं ती म्हणते म्हणलं काय चुकीचं आहे काय?
हा, मग कुणी केलं नाही काम?
रस्ता सुटलं कर. आता सरकार, आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मीडिया आहे की तुम्हाला माहिती आहे सर- सरकार कोणाचं आहे, काय आहे ते.
हम्म, हम्म.
हो.
तीच हो तुम्हाला विचारते, कोण काम करल, काम कोण करल, तुमच्या गावचा विकास कोण करल?
महाराज अजून आला नाही.
तर अ, आपण सिकंदर टाकळी या ठिकाणी होतो आणि इथल्या गावातली जी मतदार आहेत त्यांचे प्रातिनिधिक स्वरूपात आपण जी मतं आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. अर्थातच हा संपूर्ण गावाचा कौल नव्हता, पण काही प्रमाणात इथले जे मतदार आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधला. असेच ग्राउंड रिपोर्ट पाहण्यासाठी बघत रहा एबी मराठी न्यूज.